नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आहे रविवार आणि आज होणार आहे संडे फंडे. तर चला बघूया. हक दीदी आली, हक दीदी, हक हक हक, हाय कर, हाय कर, आग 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 गेल्या. हक वाव, हो काय, हक हक हक, वाव. कुठं आली तू? मावला हुडकाय आली, मावला हुडकाय आली. हे आहे संजनाच्या मैत्रिणीचं घर, दोन मजली आणि शेजारी त्यांची आडगळीची खोली आहे मित्रांनो. आणि जिथे गाडी लावली तिथे छोटंसं किराणा दुकान आहे मित्रांनो. लावा तिच्या कानाला, लावा कानाला लावायचं असं.
वाज घे, वाज घे, वाज घे तिचा. छान छान वास आहे.
बघ असं लावायचं. बाव आहे का ह्यात?
नाही.
हक परी असं लावायचं.
तिचं खरं नाव काय आहे? परीच की.
आराध्या.
आमच्या पण आराध्या आहे.
हक इकडे बघ, हक दीदीला लाव, दीदीला लाव, लाव.
इकडं तिकडं.
हक तू लाव, तू लाव, इथं लाव, इथं लाव, तू लाव. हा लावा.
अगं कानातच तिला घातलं.
तो कोण आलाय?
काय करू? तोडलं होय तुम्ही?
परीचा कुठे रे?
हे काय?
लेझर लाईट तर तोडली दोन्हींची.
आणि ना दाजी हाय करा, हाय करता का नको म्हणताय?
नको म्हणते.
दे. ही बघ.
मला कपडे आणलीस का? कपडे घाल, दीदीचा आवर.
दाजींचा चहा आलाय आता बघा. दाजी चहाची टेस्ट सांगा.
चहावरून द्या. तुझा व्हिडिओ चालाय.
मला ए पप्पांना पिऊ दे.
ए चल, तुला आंघोळ घालायची, चल.
केला ना चहा?
तुला आंघोळ घालायची, चल लवकर.
तोंड फुटलं असतं तरी असं हसते या. इथनं कोल मारली खाली
तो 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 का ए चला.
पडली, उलती पालती झाली तरी हसते.
मल्हार इकडे ये परीकडे. अहो, परीकडे बसली.
आ
परी आवडतोय झोका तुला?
मस्त आहे ना?
लय भारी
झोक्यात बसायचं म्हणलं की माझ्याकडे लगेच आले. उचलूनच घे.
आहे ना? तिला घरी केले ना जोडे.
व्हिडिओ काढते का तिला?
उतरायचे का?
नाही.
उठ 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 उठ.
उतर ग.
नाही नाही नाही.
नाही नाही, उठायचं उठायचं. उठ लवकर. लागल.
लागलं. झोका दे मल्हार दादा, मल्हार दादा झोका दे दादा,
तर दादा दादा झोका देतो, दादा झोका देतो.
दे झोका इकडून दे तिला दिस.
बिस्किट नका फोडताय.
थांब थांब थांब, उठू तिला.
काही सेकंदातच आपण आता पोचतोय कोल्हापूरमध्ये. आणि ही ती नदी आहे मित्रांनो, जी दरवर्षी पावसाळ्यामध्ये ह्या नदीला पूर येतो कोल्हापूरमध्ये. चला कोल्हापूरचं रंकाळा तळाव.
व्हिडिओ काढ.
व्हिडिओ चालू आहे. पाहुणं तर लाजते तेच व्हिडिओ मध्ये यायला.
पाहुणं तर लय पळते ते लांब लांब.
पाहुण्याला नेमका हाय कशाचा स्ट्रॉंग एरिया. रविवार असल्यामुळे मित्रांनो खूप गर्दी होती मंदिरात लक्ष्मी आईच्या. मग त्यामुळे तिथं आम्हाला शूट करायला जास्त वेळ भेटला नाही. परीसोबत असल्यामुळे ती काय शांत बसत नाही. मग तिथलं उरकून आम्ही लगेच माळावरती ज्योतिबाच्या मंदिराकडे गेलो. आणि हा जो तुम्हाला सीन दिसतोय मित्रांनो, ते ज्योतिबाच्या मंदिराकडे जातानाचाच एक रस्ता आहे. खूप उंचावरती मंदिर आहे मित्रांनो.
पेढे जाताना घेऊ की आपण? दाजींलाच पहिले व्हिडिओ मध्ये घ्यायचं.
नको, मी व्यवस्थित नाही, माझा लुक नाहीये व्यवस्थित.
ओ my gosh. होय ग, उतरायला काय वाट नाही पण चढायला बघ की आता.
इथं रविवार असल्यामुळं आज सकाळ सकाळीच लोक येऊन जातात ना दर्शन घेऊन. तुम्ही लवकर आला असता तर मग तुम्हाला इथं खूप मोठी गर्दी लागली असती. आता आपल्याला यायला इथं उशीर झाला आहे, 3-4 वाजल्यात आणि आजूबाजूला लोक बघा किती कमी आहेत. नंतर सकाळ सकाळ लई मोठी गर्दी असते दर्शनाला, तर खूप मोठी लाईन लागलेली असते. माझ्या हिशोबाने आता लगेच आपल्याला इथं नंबरच भेटेल आत गेल्यानंतर. खूप गर्दी असते. हां, मग तुम्ही बघा आता कसली गर्दी आहे पुढं.
डोक्याला लागेल बरं का, डोक्याला लागेल, डोक्याला लागेल, डोक्याला.
हा काय
परीला दाखव की, परीला माकड दाखव.
कुठे? चला चला चला, घेतलं चला.
आहे इथं साऱ्या मूर्त्याच आहेत त्या बघा आता. नेमकं कोणतं मंदिर आहे मेन ते काय समजा ना. सगळेच पाया पडते ती इथं. लाईनला उभं राहिलो तरी काय एका मागे एक मूर्त्याच येते त्या. मेन मंदिरात कधी पोचायचो आपण काय माहिती. परी माझी हो, मंदिराच्या पायरीवरची एवढी गर्दी, आतमध्ये किती गर्दी असेल बाबू. असू दे, आता सगळीकडे गुलालच उधळलाय, पायाच पडायला देवाच्या. तर चला आतमध्ये जाऊ. तर हा सीन आहे मित्रांनो गाभाऱ्यातला आणि हे मेन मंदिर आहे आतमधील ज्योतिबाचं. इथं पोहोचलो. हे बामण काका दिसत आहेत, त्यांचं पूजेचं काहीतरी नियोजन चालू आहे.
हा नारळ बा.
हा,
होय, हार देऊन पुढे, बाकीचं पुढे जायचं.
घ्या दर्शन घ्या. नुसतं दुसऱ्याला येड्यात काढते ती. संजना धरी, संजना तिला धर, मोबाईल धर.
तिला घेऊ काढलं ना शूट. हार घ्यायचा ना वाटतं गाडीला.
कुठे एवढसा बसतोय तुला
हे गुलाल घ्यायचा फक्त घरी.
काय? तुला उधळायचंय का?
हा इथेच आहे वाटतं हार वगैरे त्यांना.
हा.
तिला घेऊ का?
हार वगैरे
एक साइड उभा राहा.
हे घ्या, हे घ्या, हे घ्या.
पुढे द्यायचं.
पुढं का?
बंद करा की.
ज्योतिबाच्या नावानं.
नीट टाक तिकडे बघून, माझ्याकडे नाही बघायचं. कसं तुला पिक्चर मध्ये नाव हिरोईन. चला चला, बस झाला. आता आपल्याला अजून पुढं पण खूप फिरायचं आहे आणि पुढचा पण व्हिडिओ काढायचा. चला बाय.